Mahamumbai Times.
म्हसवड police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची दबंग कामगिरी. 4 वर्षापासून फरारी आरोपीस मोठ्या शिताफीने केलं गजाआड. म्हसवड येथील मारहाण करून जबरी चोरी केलेल्या गुन्ह्यातील व माननीय न्यायालयात हजर न राहणाऱ्या फरारी आरोपीला म्हसवड पोलिसांनी 4 वर्षानंतर शिताफीनं अटक केली. रोहिदास शिवाजी जाधव राहणार म्हसवड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सन 2019 साली मारहाण करून जबरी चोरी केल्याचा गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात नोंद केला होता. यातील आरोपी रोहिदास शिवाजी जाधव यांनी त्याच्या साथीदारांसह या गुन्ह्यातील तक्रारदार यांना लोखंडी रॉड व इतर घातक हत्यारांनी मारहाण करून त्याची सोन्याची चैन जबरी चोरी करून घेतलेली होती. या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून त्याचं दोषारोप पत्र न्यायालयात जमा करण्यात आलं होतं. परंतु माननीय न्यायालयात या गुन्ह्याच्या सुनावणीकरता यातील आरोपी रोहिदास शिवाजी जाधव हा गेल्या 4 वर्षापासून हजर राहत नव्हता. त्यामुळे त्यास अजामीनपात्र नॉन बेलेबल अटक वॉरंट काढण्यात आलं होतं. हा आरोपी खून प्रयत्न करून देखील बऱ्याच दिवसापासून फरार झाले होता. त्यामुळे या आरोपीला पकडण्याकरता एक शोध पथक तयार करून त्याची गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणावरून माहिती काढून त्यास पळशी येथून अटक करण्यात आलेली असून न्यायालयात त्यास हजर केला. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व भगवान सजगणे, धीरज कवडे, नवनाथ चिरकुळे, वसीम मुलानी, राहुल थोरात, हर्षदा गडदे या पोलीस कर्मचाऱ्यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे त्यांच्या दबंग व आदर्श कामगिरीमुळे सातारा जिल्ह्यातील 32 पोलीस ठाण्यांमधील सर्वोत्कृष्ट पोलीस अधिकारी ठरले होते. अनेक अट्टल गुन्हेगार त्यांच्या हातून सुटले नाहीत. आजही त्याचा प्रत्यय आला. 4 वर्षापासून फरार असलेला आरोपीस अटक करून त्यांनी आपली आदर्श कामगिरी दाखवून दिली. प्रतिनिधी उमेश बुधावले, Mahamumbai Times.
Mahamumbai Times.